आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
आपल्या भाषणामध्ये रवीनं केला. मधी मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर सगळ्याच आमचं तीन पक्षाचं सरकार आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. शेवटी पालकमंत्री म्हणून मला सगळ्यांनाच मदत करावी लागते, आमदारांना पण मदत करावी लागते आणि जिल्हा परिषदेच्या मार्फत आणि डी पी सी ज्याला जिल्हा वार्षिक योजना आपण म्हणतो त्याच्या वतीनं पण मी काही निधी देण्याचा प्रयत्न मग दिलीप असेल, रवी असेल किंवा बाकीच्या असंख्य सहकाऱ्यांना दिला. आणि पुढं एकतीस मार्च आता लवकरच दोन चार दिवसात, पाच सहा दिवसात आचारसंहिता लागेल म्हणतात एक आठवड्यात, आणि ते लागल्यानंतर मे एप्रिल महि मे मार्च महिन्यात तर आचारसंहितेमध्ये जाईल, एप्रिल महिना आचारसंहितेमध्ये जाईल आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर आचारसंहिता दूर केली जाईल. त्याच्यानंतर एक एप्रिलला नवीन वर्ष सुरू होतं. म-, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, तुमच्यामुळं मला राजकीय जीवनामध्ये कामाची संधी दिली, कारण एक्क्याण्णव साली मला तुम्ही पहिल्यांदा खासदार केलं त्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये माझा शिरूर, हवेली, दौंड, बारामती, इंदापूर, पुरंदर अशा प्रकारचा तो मतदारसंघ होता, इन्क्लुडिंग पिंपरी चिंचवड. तो काळ वेगळा होता, त्यावेळेसचे सगळे मान्यवर वेगळे होते, त्यावेळेस काही माझ्या तरुणांचे जन्म पण झालेले नसतील, कारण हा मी सांगतोय तो काळ तेहतीस वर्षापूर्वीचा आहे. आणि खूप प्रचंड मताधिक्याने मला नौका उमेदवार असताना देखील तुम्ही पाठवलं, परंतु नंतर काही लोकसभेला परंतु काही समीकरणं बदलली, मला सहा महिन्यात राजीनामा द्यावा लागला आणि मला पुन्हा राज्याच्या राजकारणामध्ये यावं लागलं. मित्रांनो, पहिल्यापासून माझ मी शेवटी शेतकरी आहे, त्याच्यामुळं फार बारकाईनं पोल्ट्री असेल, डेअरी असेल, फळबागा असतील, ऊसाची शेती असेल, भाजीपाला असेल, द्राक्ष असतील, आंबा असेल, अशा अनेक प्रकारचे शेती मी माझ्या शेतामध्ये त्या ठिकाणी करत असतो. परंतु नंतर पुन्हा काही बदल झाले, मला मुंबईला जावं लागलं, तरी आज माझं मनापासून मला वेळ मिळतो तेव्हा तिथं जायचा प्रयत्न करतो, पण तो कामाच्या व्यापातनं ते जमत नाही. त्यामुळं ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये काय शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, काय शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, ह्या व्यवस्थितपणे लक्षामध्ये घेऊन त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न हा माझा चाललेला असतो. सुदैवाने मगाशी सांगितलं, पाच वेळेला तुम्ही मला उपमुख्यमंत्री केलं, आठ वेळ वेळेला मी अर्थसंकल्प सादर केला, त्याच्यामध्ये शासनाचा तिजोरीतला पैसा कशा पद्धतीनं द्यायचा हा निर्णय आम्ही घेत असतो. हा निर्णय घेत असताना समाजातल्या सर्व घटकाला न्याय कसा देता येईल, त्याच्यामध्ये जसं अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी आम्ही सगळेजण काम करतोय. ठीक आहे, आम्ही वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुका एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो असू, ते मी मान्य करीन, परंतु मित्रांनो साधारण त्या त्या वेळेची परिस्थिती बघून निर्णय घ्यावे लागतात. आपल्या इथं पण वडीलधाऱ्यांनी तशाच पद्धतीचे निर्णय तुम्ही गेल्या चाळीस पन्नास साठ वर्षाचा, जसं आमचे पोपटराव गावडे म्हणाले, बासष्ट साली ते जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये लढले. बासष्ट ते आता दोन हजार चोवीस किती वर्ष झाली ते बघा. म्हणजे त्यावेळेसपासून अनुभव असणारी मंडळी पण इथं साक्षीला आहेत. आणि काम करत असताना माझा हा कटाक्षाने प्रयत्न असतो. मला आठवतंय इकडचा सगळा आपला जो नदीचा काठ आहे, इथं रस्त्याची काय दुरवस्था असायची, कशा पद्धतीने आपला ऊस जाताना आपल्याला त्रास व्हायचा, कशा प्रकारे बाकीचे येऊन दिला तर ह्या दरात द्या नाहीतर देऊ नका अशा पद्धतीनं आपल्याला ऐकवायचे. आणि ते खूप आपण आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्या बापदाद्यांनी सहन केलं. पण काळ बदलत गेला, आम्ही देखील राजकारणामध्ये आलो, आम्ही त्याच्यातनं संस्था चांगल्या चालवण्याचा प्रयत्न केला. आपली जिल्हा परिषद असेल, आपला दूध संघ असेल, आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, इथं रमेश अप्पा बसलेत. कालपर्यंत मी तिथं डायरेक्टर होतो, परंतु अलीकडं व्यापामुळं मी राजीनामा दिला. परंतु दिलीप वळसे पाटील तिथं अजूनही आहेत, अप्पा तिथं आहेत, Digambar Durgade chairman, Sunil Chandire vice chairman म्हणून काम करतात, अनेक इतर सहकारी आहेत. एकच भावना असते की बाबा शेतकऱ्यांना किफायतशीर दरामध्ये शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज मिळावं, माझ्या आया बहिणींना महिला बचत गटाला कमी टक्के व्याजाने पैसे मिळावेत, ते कर्ज मिळावं, माझ्या शेतकऱ्यांच्या मुलाला परदेशामध्ये जायचं असेल तर सहा टक्के व्याजाने त्यांना त्या ठिकाणी पैसे उपलब्ध व्हावेत. तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक त्या बाबतीमध्ये मदत करत असते. अशा अनेक गोष्टीला आपली बँक मदत करत असते. मी जरी बोर्डात नसलो तरी बारकाईनं आर्थिक संस्था जसं एखाद्या भागामध्ये आता इथं स्वतः श्रीगोंदा कारखान्याचे चेअरमन म्हणजे आपल्या शिवाजीराव नागवडे बाप्पूंचं नाव दिलेलं आहे त्या कारखान्याला, त्याचे राजेंद्र नागवडे इथं आहेत, त्यांनाही माहिती आहे, बाकीच्याही काही सहकाऱ्यांना माहिती आहे. मित्रांनो, संस्था चालवणं हे फार तसं बघितलं तर जिकिरीचं काम असतं.
डोळ्यात तेल घालून बघावं लागतं. जरा दुर्लक्ष झालं तर त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागते. मागं आत्ता असणारे इथे आमदार, आत्ता बँकेचे ते चेअरमन नाहीत, रवीला मला वाटतं चेअरमन केलंय, परंतु त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला सात राजला राजला चेअरमन केलंय. त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी त्याला म्हणालो होतो, अरे अजून त्या मुलाचं लग्न झालं नाही, इतक्या नवख्या मुलाला चेअरमन कशाला करतो? नाही म्हणले दादा राहू द्या. म्हणलं मग चांगला सुस्थितीतला तरी कारखाना त्याच्या हातात द्यायचा. कारखाना अडचणीतला, चेअरमन मुलाला केलं, बाकीच्या सहकाऱ्यांना बाजूला ठेवलं आणि जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलं नाही.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.